नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागामार्फत भरती जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतचा अपडेट या ठिकाणी आपण घेणार आहोत. नक्कीच मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरीची आणखीन एक संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे, ज्यामध्ये वेतन तुम्हाला 38,600 ते 1,22,800 या पे स्केलमध्ये मिळत आहे. सॅलरी टॉपची आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा 289 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. येणाऱ्या काळातील जे काही जॉब अपडेट असतील ते तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत या ठिकाणी मिळत राहतील, त्यामुळे सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग यांचं जे मेन लोकेशन आहे ते पुणे येथे आहे. त्यांच्या कार्यालयामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे विभाग आहे ज्यामध्ये पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब आणि निम्न श्रेणी लघुलेखक गट ब या पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत, असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो तुम्हाला समजलं असेल डिपार्टमेंट कोणता आहे, पदांची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. नक्कीच यातील भरपूर पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा चांगल्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत. पुढे आपण बघूया यासाठी असणारी वॅकन्सीची माहिती आपण घेऊया. पहिलं पद आहे रचना सहाय्यक गट ब चं, ज्यासाठी S14चा पे स्केल 38,600 ते 1,22,800 हा मिळत आहे. एकूण 261 जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. 261 पैकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील, ज्यामध्ये अराखीव खुल्या गटासाठी टोटल 59 जागा आहेत, तर इतर कॅटेगरीला जागांचं दिलेले विश्लेषण तुम्हाला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त व्हर्टिकली सुद्धा तुम्हाला रिझर्वेशन पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, दिव्यांग आणि अनाथांना जे जागांचं विश्लेषण आहे ते या ठिकाणी उपलब्ध आहे. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून या पदासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. त्यानंतर दुसरं जे पद आहे मित्रांनो ते आहे उच्च श्रेणी लघुलेखक, यामध्ये 41,800 32,300 हा पे स्केल आहे. एकूण 9 जागा भरल्या जात आहेत. यामध्ये टोटल 9 जागांपैकी 3 जागा खुल्या गटासाठी तर इतर जागा आहे रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. आणि तिसरं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखकचं गट ब मधलं, अगेन S14चा 38,600 1,22,800 पे स्केल आहे. 19 जागा टोटल याच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहता येतील या 19 जागांपैकी अराखीव खुल्या गटासाठी 5, तर जे कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्य संस्थेची 3 वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे, असं त्यांनी या पदासाठी सांगितलं आहे. उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर तुमचं शॉर्टहँडचं स्पीड 120 वर्ड्स प्रति मिनिट आणि त्यानंतर इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन वेग 30 शब्द प्रति मिनिट असेल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता.
निम्नश्रेणी लघुलेखकला अगेन 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया. त्यानंतर तुमचं शॉर्ट हँड टायपिंग असणार आहे, ते 100 वर्ड्स पर मिनिट राहणार आहे. आणि त्यानंतर टंकलेखन टायपिंग 40 वर्ड्स प्रति मिनिट इंग्लिशचं किंवा मराठीचं 30 शब्द प्रति मिनिट असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. तिन्ही पदांसाठी मी क्वालिफिकेशन या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, वयोमर्यादा कशा प्रकारे राहणार आहे, तर वयाची अट 18 ते 38 वर्ष लिमिट राहील, हे ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये 5 वर्षाचे रिलॅक्सेशन मिळत आहे. जर तुम्ही मागासवर्गीय असाल, खेळाडूमध्ये असाल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 5 वर्ष एज लिमिट त्यांनी दिलेला आहे. यानुसार आणखी तुम्हाला एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एज रिलॅक्सेशन अंडर अर्ज करता येईल. या व्यतिरिक्त परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. अराखीव खुल्या गटासाठी 1000 रुपये फॉर्म फी आहे, राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फॉर्म फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याला तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. आणखी काही महत्त्वाच्या डेट्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 30 जुलैपासून 29 ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्ही ऑनलाईन फी भरू शकता. 30 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत आणि त्यानंतर परीक्षेचा दिनांक याबाबत संकेतस्थळावर नंतर तुम्हाला सूचित केलं जाईल असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तिन्ही पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर तिन्ही पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. मात्र या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन सुद्धा सुरुवात झालेली आहे. या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर, Maha Jobs वेबसाईटवर पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.